जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 01207 पुणे-मिरज आषाढी एकादशी स्पेशल अनरिझर्व्ड या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, मध्य रेल्वेने Pandharpur वारीसाठी पुणे-मिरज आषाढी एकादशी स्पेशल अनरिझर्व्ड ही एक रेल्वे सुरू केली आहे. ही रेल्वे 3 जुलैपासून 10 जुलैपर्यंत दररोज सकाळी 8:40 पुणे जंक्शनवरून सुटणार आहे, तर मिरज जंक्शनला ही गाडी संध्याकाळी 6:45 पोहोचणार आहे. पुणे ते मिरज जंक्शन हे 373 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 5 मिनिटांमध्ये 18 हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. ही गाडी दौंड, कुर्डुवाडी जंक्शन, Pandharpur या मार्गे मिरजला जाणार आहे. मित्रांनो, आता आपण या गाडीची वेळ आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 01207 पुणे-मिरज आषाढी एकादशी स्पेशल ही गाडी पुणे जंक्शनवरून दररोज सकाळी 8:40 सुटणार आहे. पुढे हडपसरला ही गाडी 8:50 पोहोचणार आहे. हडपसरवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 8:52 ही गाडी हडपसरवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सकाळी 9:04 गाडी उरळीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 9:05 गाडी उरळीवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सकाळी 10:15 गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. दौंड जंक्शनवरती या गाडीला 35 मिनिटाचा हॉल्ट आहे. 35 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 10:50 गाडी दौंड जंक्शनवरून पुढे जेऊरसाठी रवाना होते. पुढे दुपारी 12:10 गाडी जेऊरला पोहोचते. जेऊर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन दुपारी 12:12 गाडी जेऊरवरून पुढच्या प्रवासाला निघते. दुपारी 2:30 गाडी कुर्डुवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डुवाडी जंक्शनमध्ये या गाडीला 25 मिनिटाचा हॉल्ट आहे. 25 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 2:55 गाडी कुर्डुवाडी जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे दुपारी 3:20 गाडी मोडनिंबला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 3:22 गाडी मोडनिंबवरून पुढच्या प्रवासाला निघते. दुपारी 3:55 ही गाडी Pandharpur ला पोहोचते. Pandharpur Railway स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 4 वाजता ही गाडी Pandharpur वरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी 4:25 गाडी सांगोल्याला पोहोचते. सांगोला रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4:27 गाडी सांगोलावरून पुढे वासूदसाठी रवाना होते. संध्याकाळी 4:34 गाडी वासूदला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन वासुदवरून ही गाडी पुढे जावळासाठी निघते. पुढे जावळा, म्हसोबा डोंगरगाव, जत रोड, ढालगाव, लंगरपेठ असे स्टॉप घेत संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी गाडी कवठे महांकाळला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गाडी कवठे महांकाळवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढच्या प्रवासात ही गाडी सलगरे, बेलांकी, आरग असे स्टॉप करत शेवटी संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी मिरज जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 01207 पुणे मिरज आषाढी एकादशी स्पेशल अनरिझर्वड या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.